भगुर नगर परिषदेचा 99वा वर्धापन दिन उत्साहात संपन्न. भगूर येथील भगुर नगर परिषदेची स्थापना 1 ऑक्टोबर 1925 रोजी 99वा वर्धापन दिवस पूर्ण झाला असून त्यानिमित्त भगूर परिसर ज्येष्ठ नागरिक मंच सभागृह या ठिकाणी झालेल्या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्रशासक तथा जिल्हा सह आयुक्त श्याम गोसावी, प्रमुख पाहुणे म्हणून भगूर परिसर ज्येष्ठ नागरिक संस्थेचे अध्यक्ष दादासाहेब देशमुख, स्वातंत्र्यवीर पत्नी सत्यभामा मोजाड, भगूर नगर परिषद मुख्याधिकारी श्रीमती सुवर्णा दखणे, भगूर नगर परिषद कार्यालय अधीक्षक पल्लवी सूर्यवंशी आदी व्यासपीठावर उपस्थित होते. यावेळी मान्यवरांच्या हस्ते सरस्वती माता, छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, भगूर पुत्र स्वातंत्र्यवीर सावरकर यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून दीप प्रज्वलन करण्यात आले. ज्येष्ठ नागरिक मंच सभागृह या ठिकाणी 99वा वर्धापन दिनानिमित्त बाईट गुणवत्ता कामगार नेते व सावरकर जयंती उत्सव समितीचे सदस्य प्रशांत कापसे, भगूर परिसर ज्येष्ठ नागरिक संस्थेचे अध्यक्ष दादासाहेब देशमुख, भगूर नगर परिषद मुख्य अधिकारी श्रीमती सुवर्णा दखणे, प्रशासक तथा जिल्हा सह आयुक्त श्याम गोसावी आदींनी या प्रसंगी आपले मनोगत व्यक्त केली. या प्रसंगी कार्यक्रमाचं प्रास्ताविक गोरख भालके यांनी केले तर आभार प्रदर्शन रोशन उगले यांनी मानले. यावेळी कार्यक्रमास ज्येष्ठ नागरिक संस्थेचे उपाध्यक्ष खंडेराव गायकवाड, रतन लोट, रत्नाकर वाघ चौरे, अनाजी कापसे, अशोक भुरके यांच्यासह भगूर नगर परिषदेचे नगर अभियंता सिद्धेश मुळे, रचनाकार रोशन उगळे, लेखापाल निखिल हंडोरे, कर निर्धारक व प्रशासकीय अधिकारी गीतांजली मराडे, सहाय्यक प्रकल्प अधिकारी चित्रा भवरे, मंगला बागुल, अलका देवगिरी, दिलीप वाघ, प्रतिभा मते, परशुराम कुटे यांच्यासह सर्व अधिकारी व कर्मचारी भगूर नगर परिषद भगूर येथे उपस्थित होते. कार्यक्रमाची सांगता स्वच्छतेची शपथ देत स्वच्छताबाबत जनजागृती करा अशी उपस्थितांना शपथ देण्यात आली.
गोष्ट आहे की ज्या दिवशी आपण आपल्या नगर परिषदेने नागरिकांना ज्या सेवा दिलेल्या असतील, तसेच नागरिकांच्या ज्या तक्रारी असतील, तसेच नगर परिषदेचं पुढचं जे विजन आहे ते कोणत्या विजनने आपल्याला काम करायचं आहे त्याचा उहापोह करण्याचा दिवस म्हणजे वर्धापन दिन असतो. आणि आपली भगूर नगर परिषद म्हणजे एक ऐतिहासिक ज्याला नाव लौकिक आहे, पूर्ण जगभरात जे शहर ओळखलं जातं, ज्या शहराची ओळख पूर्ण जगभरात आहे, जगभरातून देशभरातून लोक आपल्या भगूर शहराला भेट देण्यासाठी येत असतात. त्यामुळे त्याचं एक आपल्या शहराचं एक वेगळंच महत्त्व आहे, ऐतिहासिक महत्त्व आहे, भौगोलिक महत्त्व आहे, राजकीय महत्त्व आहे आणि सामाजिक महत्त्व आहे. आणि नगर परिषद या सर्व गोष्टींचा केंद्रबिंदू आहे. नगर परिषदेमार्फत नागरिकांना ज्या सेवा सुविधा दिल्या जातात त्याचा दर्जा आपल्याला नगर परिषद प्रशासनाला कसा उंचावता येईल याच्यासाठी आपण प्रयत्नशील असलं पाहिजे. कार्यभार स्वीकारला आणि भगूर शहरामध्ये आल्यानंतरच भगूरची जी एक वेगळी ऊर्जा आहे, जी स्वातंत्र्य सैनिकांच्या माध्यमातून या शहराला लाभलेली आहे किंवा जो भौगोलिक वारसा आहे त्या माध्यमातून जी लाभलेली आहे ती मला देखील अनुभवायला मिळाली. आणि इथे आल्यानंतर माझं देखील एकच उद्दिष्ट होतं की जसं तुम्ही सांगितलं की आपण असं काहीतरी काम केलं पाहिजे की जे पुढच्या 25 वर्षामध्ये आपल्या देखील स्मरणात राहिलं पाहिजे किंवा नागरिकांच्या स्मरणात राहिलं पाहिजे की तत्कालीन मुख्याधिकारी किंवा तत्कालीन नगर परिषद जे अभियंता असतील, प्रशासन असेल किंवा जी बॉडी असेल त्यांच्या काळामध्ये हे काम झालेलं असेल आहे, असं एक ओळख आपण त्या ठिकाणी निर्माण केली पाहिजे. आणि नक्कीच आमचा नगरपालिका प्रशासनाचा उद्देश त्याच दृष्टिकोनातून आहे की आम्ही या ठिकाणी काम करत असताना आमची एक वेगळी छाप या ठिकाणी पाडू शकलो पाहिजे. आणि राज्यस्तरावर, देशस्तरावर जे विविध स्पर्धा आहेत, आपली माझी वसुंधरा अभियान आहे, स्वच्छ सर्वेक्षण, स्वच्छ भारत अभियान, त्यामध्ये भगूर नगर परिषद कसं त्याचं गुणवत्ता सुधारेल, त्याची रँकिंग कशी सुधारेल याच्यासाठी आमचा प्रयत्न राहील.
वर्धापन दिन संपन्न होत असताना उपस्थित मान्यवर आदरणीय सहाय्य आयुक्त, आज या गोष्टीची अतिशय खंत वाटते. ज्यांना ज्यांना या गावाने खूप काही दिलं आहे, अनेक मान सन्मान दिलेले आहे, उच्च पातळीवर त्यांना पोहोचवलं आहे, अशातला एक बी माणूस मला या ठिकाणी दिसत नाही. अनेकांनी नगराध्यक्षपद भूषवले, कोणी नगरसेवक झाले, कोणी अजून बाजार समितीवर गेले असेल, विविध क्षेत्रात त्यांनी प्रगती केली असेल, पण ज्या गावाने मला नाव दिलं त्या गावाच्या कार्यक्रमासाठी मी जर येत नसेल ती मोठी मोठी दुर्दैवी गोष्ट असं मला वाटतं. तरी पण हा जो समारंभ होतोय हा निश्चित ऊर्जा देणार आहे. पुढच्या वर्षी जे असतील त्यांना विनंती करतो, शतकोत्तर महोत्सव अतिशय भव्य प्रमाणात करावा. अनेक गावात सामाजिक संस्था आहेत त्यांना तुम्ही इन्क्लूड करावं. सर्व सामाजिक संस्था, पत्रकार बंधू यांची एक समिती बनवा आणि या शहरासाठी त्यांचं ज्यांचं योगदान आहे त्यांना निमंत्रित करून तो भव्य असा कार्यक्रम व्हावा, हीच माझी अपेक्षा आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बोलण्याचा तुम्हाला राग बी वाटेल. भगूर नगरपालिका 1925 साली झाली, आज 99 वर्ष होत आहे. या 99 वर्षामध्ये किती नागरिकांना त्रास सहन करावा लागला. माझा जन्म एक 1949चा आहे. त्यावेळेस नदीहून पाणी आणावं लागायचं.
पाणी प्यायला पाणी नव्हतं. परंतु या देवलाली मतदारसंघामधून हिमालयाशी टक्कर देण्याकरता सह्याद्रीचा काळा पहाड गोसावी साहेब यशवंतराव चव्हाण देवलाली भगूर मतदारसंघामधून बिनविरोध निवडून गेले. त्या टायमाला या संरक्षण मंत्री हा चीनला फितूर झाला होता. मग नेहरूने विचार केला का आता याला टक्कर देणारा माणूस कोण आहे? मग त्या टायमाला यशवंतराव चव्हाण हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते. त्यांना अचानक इथं खासदारकीचं तिकीट दिलं, बिनविरोध निवड झाली आणि डायरेक्ट सह्याद्रीचा काळा पहाड हिमालयाच्या संरक्षणाला गेला. संरक्षण मंत्री झाल्यानंतर आपल्याजवळ साहित्य नव्हते, मोठ्या परिस्थितीला तोंड द्यावं लागायचं. तिकून फायर म्हणायचं, आपल्याकडे साहित्य नव्हतं, नो फायर. इतके लोक मेले, इतके सैनिक मेले.